राज्यातील प्रमुख अशा असलेल्या बाजारपेठा market committee मात्र आज या market committee ने राज्यव्यापी बंद पुकारलेला आहे. आपण पाहिलं तर मी आज छत्रपती संभाजीनगर येथील ही जी काय market committee आहे या market committee समोर आलेलो आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मात्र कृषी उत्पन्न बाजार समिती अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट नुसार जे कालबाह्य तरतुदी आहेत त्या तरतुदी रद्द करण्यात यावा या मागणीसाठी राज्यव्यापी बंद पुकारण्यात आलेला आहे.
Yes.
अ, यामध्ये मात्र या बंदमध्ये Maharashtra chamber and committee, F M J R F M, Poona merchant chamber यासारख्या राज्यातील प्रमुख व्यापारी संघटनेने या बंदला पाठिंबा दिला असून राज्यभरातील बाजारपेठा, मंडई आणि घाऊक व्यापार उद्या बंद राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच आज जे आहे तर बंद पुकारलेला आहे आणि आपण पाहू शकता या ठिकाणी मात्र आज छत्रपती संभाजीनगरच्या अ, जे market committee आहे या committee मध्ये आपण पाहू शकतो आता की मात्र इथं शुकशुकाट आपल्याला पाहायला मिळते. ही जी market committee आहे तर छत्रपती संभाजीनगर ते मराठवाड्यातली सर्वात मोठी बाजारपेठ असल्याचं देखील बोललं जातं. मात्र आज आपण पाहू शकता या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वर्दळ असते. मात्र आज या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी मात्र सगळे दुकानं बंद आहे, सगळीकडे शुकशुकाट आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता <clears throat> आपण जर पाहिलं इथं तर सरकार आता या व्यापाऱ्याच्या जे काही नि-, अ, मागण्या आहेत या मागण्याकडे कसा, अ, पाहतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Yes.
कारण की आपण जर पाहिलं तर, अ, अनेक व्यापारी संघटना, शेतकरी, अ, या ठिकाणी सहभागी होत झालेला आपल्याला पाहायला येतंय. हा जो काही नियम आहे एकोणीसशे त्रेसष्टचा हा नियम जो आहे ते शेतकऱ्याच्या मुळावरती आलेला आहे, व्यापाऱ्याच्या मुळावरती आलेला आहे. त्यामुळे व्यापारी आणि शेतकरी या संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. शेतकऱ्यांनी देखील या संघटनांना मोठा पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं जे, अ, अ, ग्राहक गिराईक आहेत, जे काही खरेदीला येतात मात्र त्यांना थेट याचा फटका मात्र बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळं जोपर्यंत तो अधिनियम बदलत नाही तोपर्यंत हे, अ, राज्यव्यापी बंद असं चालू राहणार असल्याचं देखील, अ, व्यापाऱ्याने सांगितलेलं आहे. आपण पाहू शकता ही मराठवाड्यातील सर्वात मोठी छत्रपती संभाजीनगरची ही बाजारपेठ आहे, सर्वात मोठी अशी ही market committee आहे आणि चक्क या market committee मात्र आपण पाहू शकता सगळीकडे सुकसुकाट आहे.
Yes.
कारण की ह्या, हा बंद जो आहे तो राज्यव्यापी बंद आहे, त्यामुळं सगळ्यात जिल्ह्यातील जे काही market committee आहेत ह्या आज बंद असणार आहेत. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी मात्र सकाळपासूनच शुकशुकाट पाहायला मिळते. जे काही, अ, बाजारपेठ आहेत हे पूर्णपणे व्यापाऱ्याने बंद ठेवलेले आहेत आणि त्याचा कुठेतरी फटका मात्र सर्वसामान्याला बसणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर शेतकरी देखील या संघटनेमध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांना देखील थेट माल जो आहे ते इथपर्यंत, अ, पोहोचतो, पोहोच-, पोहोचतो असतात, त्यामुळं, अ, ते देखील या बंदमध्ये सहभागी होणार आहेत. मात्र सर्वसामान्यांना कुठेतरी आता, अ, या फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. व सरकार या व्यापाऱ्याचा जो काय बंद याकडे कसं पाहतं हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. संजय आहेर, lok shevay न्यूज, छत्रपती संभाजीनगर.